नमस्कार मित्रांनो, माळी समाजाचे स्वराज्याच्या निर्मितीमध्ये काय योगदान आहे असा प्रश्न आम्हाला विचारण्यात आला होता. या प्रश्नाचे उत्तर देत असताना आम्ही या व्हिडिओच्या पहिल्या भागामध्ये अनेक माळी वीरांची माहिती आपणाला दिलेली आहे. आता आम्ही आपल्यासमोर सादर करत आहोत दुसरा भाग. या दुसऱ्या भागात आपण कोकणातील अधिकारी घराण्याची माहिती देणार आहोत. या अधिकारी घराण्यामध्ये माळी समाजामध्ये अनेक वीर होऊन गेले, ज्यांनी स्वराज्याच्या म्हणजे शिवाजी महाराजांच्या सेवेपासून ते पानिपत युद्धापर्यंत मराठ्यांचे स्वराज्य ते साम्राज्य अशी सेवा केलेली आहे. तर चला सुरू करूया हा इतिहास. कोकणातील रेवदंडा, अलिबाग, चौल या भागाचे वतनदार देसाई होते. अधिकारी आडनावाचे माळी घराणे. या घराण्यातील प्रतापजी अधिकारी हे शिवरायांच्या या प्रांताच्या सुभ्याचे सेवेत होते. बालाजी अधिकारी हे सुप्रसिद्ध दर्या सारंग कान्होजी आंग्रे यांच्या घोडदळात होते. त्यानंतर त्यांनी पहिल्या बाजीराव पेशव्यांच्या सैन्यात अवचितगडाच्या शिबंदीत ही कार्य केलेले आहे. पोर्तुगीज लोक हिंदूंचा मोठा छळ करीत होते. देवळे फोडणे, नवीन देवळे बांधू न देणे, घरी देवारा किंवा देवपूजा देवकार्य करण्यास बंदी करणे, इतकेच काय तर अंगणामध्ये तुळशी वृंदावन बांधण्याससुद्धा पोर्तुगीज लोक कोकण किनारपट्टीतील लोकांना बंदी करत होते, त्यांना कैद करून बाटवत होते. असा हिंदूंचा फार मोठा छळ पोर्तुगीजांद्वारे चालू होता. त्यावेळी या अधिकारी घराण्यातील व्यक्तींनीच पहिल्या बाजीरावा पेशव्यांमार्फत छत्रपती शाहू महाराजांपर्यंत हा पोर्तुगीजांचा अत्याचार पोहोचवला. यातून सुरू झालेल्या पोर्तुगीज मराठा रणसंग्रामात पोर्तुगीजांनी वसईचे पोर्तुगीजांचे राज्य नष्ट झाले. यावेळी माळी जातीचे धारकरी गरीब शेतकऱ्यांच्या वेशात साष्टी भागात पोर्तुगीजांच्या हद्दीत आजपर्यंत घुसले होते. शिवरायांनी बांधलेल्या पद्मदुर्गाच्या आधाराने जंजिऱ्याच्या सिद्दीच्या अत्याचाराला प्रतिबंध करणारे हेच अधिकारी घराणे होते. विठ्ठल अधिकारी हे तर कुलाबा किल्ल्यावर सरनौबत म्हणून सुद्धा कार्य त्यांनी केलेले आहे. असा माळी घराण्याचा खूप मोठा इतिहास आहे. याच अधिकारी घराण्यातील मदनाजी अधिकारी हे घोसाळगडाकडून मानगडाच्या मदतीला त्यांची सैन्य तुकडी घेऊन जात असताना सिद्ध्यांच्या 1000च्या सैन्याने त्यांच्यावर हल्ला केला. यावेळी कृष्णाजी अधिकारी यांनी सिद्ध्यांवर प्रतिहल्ला करून सिद्ध्यांची काही माणसे ठार मारून सिद्ध्यांचा हल्ला उधळवून लावला. याच कृष्णाजीकडे नागोठण्याचा बंदोबस्तसुद्धा होता.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत आबाजी विठोजी अधिकारी हे अधिकारी घराण्यातील व्यक्ती रायगडावरच होते आणि खुद्द शिवाजी महाराजांना ते भेटले सुद्धा होते व पोर्तुगीज विरुद्धच्या कामगिरीनंतर छत्रपती शाहू महाराजांनी अधिकारी घराण्याची अडचणीत सापडलेली वतनदारी सुरळीत करून दिली. त्यामुळे हे अधिकारी घराणे म्हणजेच माळी लोक वतनदारसुद्धा झाले. अधिकारी घराण्याचे हे जबरदस्त स्वराज्य ते साम्राज्य कार्य केल्याचे भरपूर पुरावे उपलब्ध आहेत. यातील एक महत्त्वाची व्यक्ती म्हणजे येसाजी काटकर. येसाजी काटकर हे पंचहजारी सरदार होते. ते पानिपतच्या युद्धात मराठ्यांच्या बाजूने लढताना धारातीर्थी पडले होते. ते कुठले होते, त्यांचे वंशज सध्या काय करतात व त्यांनी पानिपत युद्धात कोणत्या पथकाचे नेतृत्व केले होते हे आपण एका पुढील व्हिडिओमध्ये सविस्तर पाहूया. शिवकाळातील महत्त्वाच्या कागदपत्रांवर प्रत्येक व्यक्तीच्या नावापुढे त्यांच्या जातीची खूण असे. उदाहरणार्थ शिंप्याची खूण म्हणजे कात्री, गुरवांचा शंख, न्हाव्याचा आरसा, कोळ्याची खूण म्हणजे घागर, चांभाराची खूण रापी, तशी माळ्याची खूण हे खुरपे होते. माळी लोक आपल्या मळ्यामध्ये म्हणजे शेतामध्ये, वावरामध्ये खुरप्याचे काम करतात, त्यामुळे त्यांची खूण हे खुरपे होते. परंतु माळ्यांनी खुरपे ते तलवार अशी मर्दुमकी गाजवलेली आहे आणि या मर्दुमकीच्या जोरावर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांपासून ते अगदी पानिपत युद्धापर्यंत मराठाच्या स्वराज्य ते साम्राज्य अशी सेवा केलेली आहे. माळ्यांचा हा इतिहास, माळी वीरांचा हा इतिहास तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.